पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी शुक्रवारी गुन्हेगारांची परेड घेतली.
तर हे तुमच्यावर
गुन्हेगारांकडून यावेळी शपथपत्र लिहून घेण्यात आले.
तुमच्यावर काही
यानंतरही जर कोणी गुन्हे करत असतील तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, अशी तंबी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी यावेळी दिली.
कायदेशीर जो काय होईल शहरमध्ये सुधारणा बलात्काराची नाहीतर पुढच्या वेळी आता याच्या पुढे शेख अकबर शेख अब्दुल कोण आहे? कहाँ से लेके आया था कट्टा? अरे सुधरना है की नहीं सुधरना है?
घेतले आणि काही त्यांना आदेश केलेत, काय सांगाल सर?
आ, जो नवीन कायदे आले आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, त्याप्रमाणे आ, गुन्हेगारावर प्रतिबंधक कारवाई करण्याची पॉवर एस पी आणि ॲडिशनल एस पी यांना नवीन कायद्याप्रमाणे शासनाने दिलेली आहे. तर त्याचाच वापर करून मागच्या एक आठवड्याभरापासून आपण ही मोहीम सुरू केली आहे की रेकॉर्डवरचे ते पण जो गंभीर गुन्हेगार आहे, तीनशे दोन म्हणजे murder, half murder, arms act, याला बोलून त्याच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेण्याची कारवाई आणि वॉर्निंग देण्याची सुरू केलेली आहे. अगोदर त्याच्यामध्ये सदर बाजार तालुका इकडे ॲडिशनल एस पी साहेबांनी जाऊन घेतलं आणि आज सिटीमधले मोठ्या प्रमाणात शंभरपेक्षा जास्त असे रेकॉर्डवरचे गुन्हेगाराला एस पी ऑफिसला बोलून त्याच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेण्याचा कारवाई आता सुरू आहे. सर्वाला स्ट्रिक्ट आम्ही वॉर्निंग दिलेली आहे की जर तुम्हाला सुधराय सुधारावं लागणार नाहीतर आणि जो आता तुम्ही बॉन्ड लिहून देणार आहे त्याचं पालन करावं लागणार, नाहीतर त्याचा पुढची जो काय कायदेशीर आमच्याकडे टूल आहे, तडीपार असो, एम पी डी असो, मोका असो, त्याप्रमाणे त्याचा वापर केला जाईल आणि कोणालाही याच्यामध्ये सुटका भेटणार नाही.
सर, आपण स्वर स्वर शहर स्वच्छ करण्याचा बी आदेश दिलेत, काय?
जर हे कुठल्याही प्रकारचे criminal criminal गँग जो आहे शहरमध्ये, जिल्ह्यामध्ये आम्ही चालू देणार नाही आहे आणि त्यामुळे जो काय आमच्याकडे टूल आहे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनचे, पेट्रोलिंगचे, त्याच्यावर रात्री चेकिंगचे, हिस्ट्री शीटर चेक करण्याचे, सगळे आम्ही वापरणार आहोत.